शिल्लक राहिलेल्या शिळ्या भाताची तुम्ही भरपूर रेसिपीज बनवल्या असतील आणि यूट्यूबवरती बघितल्या देखील असतील. नमस्कार मंडळी, माझं नाव करिश्मा आणि आज आपण Karishmas mejwaniमध्ये शिल्लक राहिलेल्या शिळ्या भाताची अशी चटपटीत आणि कमी साहित्यात रेसिपी बघणार आहोत. तर व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की पहा. कढईमध्ये मी अर्धी वाटी शेंगदाणे आणि अर्धी वाटी डाळवं म्हणजे फुटाणे घेतलेले आहेत, फुटाण्याची डाळ. त्यामध्ये एक छोटा चमचा तेल टाकून मध्यम आचेवरती छान खमंग आणि खरपूस भाजून घ्यायचे आहेत. अशा पद्धतीने डाग पडल्यानंतर हे आपल्याला एका प्लेटमध्ये काढून घ्यायचे आहेत आणि थंड होण्यासाठी ठेवून द्यायचे आहेत. थंड झाल्यानंतर मिक्सरच्या भांड्यामध्ये टाकून घ्यायचं आहे. त्यानंतर यामध्ये 10 ते 12 लसणाच्या पाकळ्या टाकून घ्यायच्या आहेत. सोबतच इथे मी 2 चमचे कांदा लसूण चटणी वापरलेली आहे. तुम्ही त्याऐवजी लाल तिखट देखील टाकू शकता, पण कांदा लसूण चटणी टाकल्यामुळे अगदी भन्नाट चव लागते आणि मिक्सरमध्ये हे बारीक असं वाटून घ्यायचं आहे. तर आपली ही चटणी किंवा हा मसाला बनून तयार झालेला आहे आणि अगदी भन्नाट चवीचा हा मसाला लागतो, अगदी शेंगदाण्याची चटणी खातो त्या पद्धतीने लागतो. आता फोडणी देण्यासाठी कढईमध्ये एक छोटी वाटी तेल घ्यायचं. तेल गरम झालं की 1 चमचा मोहरी, अर्धा चमचा जिरे, थोडीशी कढीपत्त्याची पाने टाकून व्यवस्थित तडतडवून घ्यायची आहेत. आता यानंतर यामध्ये एक बारीक चिरलेला कांदा टाकून घेऊयात आणि कांदा थोडासा परतवून घेऊयात. कांदा थोडासा परतला की यामध्ये आपण जो मसाला बनवून ठेवलेला होता तो मसाला यामध्ये टाकून घ्यायचा आहे. तर इथे मी 3 चमचे मसाला वापरत आहे. तुम्ही तुमच्या आवडीनुसार मसाला कमी जास्त करू शकता. आता मसाला मिनिटभरासाठी तेलामध्ये परतवून घ्यायचा आहे आणि त्यानंतर जो आपला शिल्लक रात्रीचा शिळा भात असेल तो भात यामध्ये टाकून घ्यायचा आहे. भात टाकून घेतल्यानंतर छान मिक्स करून घ्यायचा आहे. आता भात शिजवताना आपण मीठ टाकलेलं असतं, त्यामुळे इथे मी थोडंसंच मीठ टाकून घेत आहे. तुम्ही जर भात शिजवताना मीठ टाकलं नसेल तर जास्त मीठ टाकून घ्या. आता हे छान असं मिक्स करून घेऊयात. मिक्स करून घेतल्यानंतर झाकून मंद आचेवरती वाफ काढून घ्यायची आहे. 2 ते 3 मिनिटांनंतर बघू शकता छान अशी वाफ सुटलेली आहे. आता थोडीशी चिरलेली कोथिंबीर टाकून घेऊयात, मिक्स करून घेऊयात आणि गॅस बंद करून घेऊयात. अगदी भन्नाट चवीचा हा नाश्ता बनून तयार होतो, फोडणीचा भात बनून तयार होतो. तुम्ही ही रेसिपी नक्कीच एकदा बनवून पहा, घरातल्या सगळ्यांना नक्कीच आवडतो. तसेच तुम्ही ही रेसिपी मुलांना डब्यामध्ये देखील देऊ शकता. शाळेला उशीर झाला असेल तर पटकन तुम्ही ही रेसिपी बनवू शकता. तसेच हा मसाला तुम्ही महिनाभरासाठी स्टोअर देखील करून ठेवू शकता. ज्यावेळेस तुम्हाला बनवायचा आहे त्यावेळेस फक्त यामधला मसाला टाकायचा आणि बनवायचा. रेसिपी कशी वाटली कमेंट्समध्ये नक्कीच सांगा. आवडल्यास लाईक शेअर करायला विसरू नका.